सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयातील शवगृह हे गेले 12 दिवस उलटून देखील बंद अवस्थेत आहे. हे शवगृह बंद स्थितीत असल्याने जिल्ह्यातील मृतांच्या नातेवाईकांचे अतोनात हाल होत आहेत. याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयाला भेट देऊन शवगृहाची पाहणी केली असता शवगृह नादुरुस्त अवस्थेत असल्याची खात्री केली. ओरोस येथील शवगृह बंद असल्यामुळे जिल्हा शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष संदेश पारकर यांनी भेट घेऊन विचारणा केली. शवगृहाचा कॉम्प्रेसर नादुरुस्त झाला असल्याने शवगृह बंद असल्याची कबुली डॉक्टर पाटील यांनी दिली. मेडिकलचे डीन डॉक्टर जोशी यांच्याशी श्री संदेश पारकर यांनी फोनद्वारे संपर्क साधून चर्चा केली. डॉक्टर जोशी यांनी खराब झालेल्या शवगृहाचा कॉम्प्रेसर खराब असून 2 दिवसात शवगृह पूर्वस्थितीत करणार असल्याचे आश्वासन डॉक्टर जोशी यांनी जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांना दिले. यावेळी उपअधीक्षक डॉक्टर नागरगोजे, उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा निमंत्रक छोटू पारकर, अवधूत मालनकर आदी उपस्थित होते.
नाही नाही नाही, सगळंच बंद आहे.
हे काय जॉईंटच आहे ना, एकाच
म्हणजे बॉडी आहेत का?
नाही, बॉडी नाही.
म्हणजे सगळंच बंद आहे. हे 4 आणि 2 6.
सगळं मेडिकल कॉलेज बघतो, तरी देखील मी फोन केलेला आहे.
हा. आता मागवतंय कुठनं? कोल्हापूरवरून, मुंबई. मग ते एकाच वेळी सगळं मागून घ्या, जे काय लागणार आहे ना कॉम्प्रेसर बरोबर आणि काय लागणार आहे ते एकाच वेळी मागून घ्या. नाही पण आता 12 दिवस झाले ना, 12 दिवस झाले, मग कधी होईल, कधी होईल, कधी येईल सामान, कधी येईल? उद्या संध्याकाळपर्यंत, परवा दिवशी चालू होईल. ठीक आहे, 2 दिवसात करा मात्र. मुंबई मग ते एकाच वेळी सगळं मागून घ्या, जे काय लागणार आहे ना कॉम्प्रेसर बरोबर आणि काय लागणार आहे ते एकाच वेळी मागून घ्या. पण सगळं मानवलं तुमका. आज सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयाला भेट दिली. डॉक्टर श्रीपाद पाटील, डॉक्टर नागरगोजे या दोन्ही डॉक्टरांशी या संपूर्ण इथल्या परिस्थितीबाबत चर्चा केली. खरं तर गेली 12 दिवस या जिल्ह्याचं शवागृह हे त्या ठिकाणी बंद स्थितीमध्ये आहे. खरं तर शवागृह बंद असल्यामुळे ज्या ठिकाणी जे नातेवाईक आहेत, ज्यांचा मृत्यू होतो त्या नातेवाईकांचे अतोनात हाल या निमित्तानं होतात. कारण जर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करायचे असेल त्या बॉडीवर तर त्याला तितका वेळ हा नातेवाईकांना मिळत नाही. कुठून तरी नातेवाईक हा बाहेरगावी असतो, मुंबईमध्ये असतो, इतर राज्यामध्ये असतो आणि शवविच्छेदन झाल्यानंतर किंवा रुग्ण मृत्यू झाल्यानंतर त्याला शवागृहाची अत्यंत गरज आहे. आणि गेली 12 दिवस जवळजवळ या जिल्ह्यामध्ये सातत्यानं 2 ते 4 ह्या मृत्यू त्या ठिकाणी होतात. तशा प्रकारच्या बॉड्या त्या जिल्हा रुग्णालयाशी असतात. पण आज 12 दिवस झाले त्या ठिकाणी हे अतोनात त्या ठिकाणी हाल होत आहे आणि म्हणून याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आणि आवाज उठवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आलो. खरं तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण त्या कॉम्प्रेसर त्याचा खराब झालेला आहे आणि त्यामुळे जे थंड वातावरण व्हायला पाहिजे ते त्या ठिकाणी होऊ शकत नाही आणि म्हणून लवकरात लवकर कॉम्प्रेसर त्या ठिकाणी बदलून किंवा जे साहित्य लागेल ते साहित्य मागवून घेऊन ते 2 दिवसामध्ये त्याच्यामध्ये दुरुस्ती करून ते रुग्णांच्या सेवेसाठी सुरू करणार अशा प्रकारची भूमिका डॉक्टरांनी आणि संबंधित जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारांनी त्याच्या समोर मांडलेली आहे. पण तरीसुद्धा भविष्यामध्ये अजून अशा प्रकारचं अधिकचं शवागृह हे त्या ठिकाणी व्हावं ही सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि आज जवळजवळ 4 + 2 म्हणजे 6 त्या ठिकाणी मृत्यू झालेल्या बॉडी त्या ठिकाणी शवागृहामध्ये राहू शकतात असं त्या ठिकाणी आजची परिस्थिती आहे. पण ते आज बंद स्थितीमध्ये आहे. पण अधिक म्हणून त्या ठिकाणी जवळजवळ 12 अजून शव म्हणजे मृत्यू झाल्यानंतर बॉडी ठेवण्यासाठी ही त्या ठिकाणी अशा प्रकारची व्यवस्था व्हावी ही मागणी आम्ही केलेली आहे. आणि प्रशासनाकडनं लवकरात लवकर त्याच्याबाबतचा निधी आणि प्रशासकीय मान्यता घेऊन लवकरात लवकर निविदा करून त्या ठिकाणी ती व्यवस्था या जिल्ह्याच्या ठिकाणी करणार आहोत अशा प्रकारची सुद्धा भूमिका ही त्या ठिकाणी डॉक्टरांनी मांडलेली आहे. पण आज रुग्णाला जिल्हा रुग्णालयाला भेट देत असताना याच्यामधलं शवागृह बंद आहे गेली 12 दिवस हे त्या ठिकाणी जाणवलं आणि म्हणून त्याच्या संदर्भात आवाज आणि चर्चा करण्याकरता आम्ही त्या ठिकाणी आलो. खरं तर 2 दिवसामध्ये या सगळ्या जिल्हा रुग्णालयाने ही व्यवस्था सुरू करावी आणि जे काही नातेवाईकांचे त्या ठिकाणी हाल होत आहेत त्या हाल त्या ठिकाणी हाल होण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करावा ही मागणी या निमित्तानं आम्ही केली.